अभिषेक लिमण पुणे जिल्हा ब्लू कास्ट्यूममध्ये तयार. पुढील कुस्ती.
आज गर्दी करू नका, आतली गर्दी कमी करा सगळी.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मंचावर जाऊन बसायचे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचे.
मधने सर.
बोला.
हे पहा, या ठिकाणी जे आयोजक आहेत त्यांना विनंती करतो की पाहुण्यांच्या कुस्त्या मातीवर लावायच्या, मॅटवर एकही कुस्ती लावू नका. पाहुण्यांना घेऊन मातीवर जायचं, मातीवर.
चालू कुस्तीनंतर अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा, विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा, माथ्याकडे क्रमांक दोन वरती.
विजय सुरडे नाशिक जिल्हा लाल कास्टूममध्ये या. नितीन चव्हाण कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये तयार राहा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागेल.
चालू कुस्तीनंतर भूपेंद्र राव ठाणे शहर लाल पट्टी आणि सूरज अस्वले कोल्हापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती ताबडतोब हजर व्हायचं. संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन माने सोलापूर निळी पट्टी विजयी.
शिवदास भोगणे हिंगोली मॅट जवळ रेड कास्ट्यूममध्ये. अभिषेक लिमण पुणे जिल्हा ब्लू कास्ट्यूममध्ये.
या स्पर्धेसाठी मान्य श्री प्रताप थोरवे साहेब आणि सचिनजी लोखंडे साहेब उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे. माथ्याकडा दोन नंबरवरती अतिशय तुल्यबळ लढत चाललेली, लक्ष द्या त्या कुस्तीकडे. नाथा विरुद्ध संदीप, माथ्याकडा नंबर दोन. तिथं माझ्या माहितीप्रमाणे परशुराम पवार कुस्ती केली जातात.
लखन म्हात्रे कल्याणचा लाल पट्टीमध्ये आणि नाथा पवार सांगलीचा.
हो, निकाल म्हणतात त्या डावाला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नाथा पवार सांगली निळी पट्टी विजयी झालेला आहे. एक प्रेक्षणीय लढत झाली. अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये चला, विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये चला.
पैलवान सतीश हरवा उपस्थित झालेले स्पर्धेला त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
हॅलो हॅलो.
चालू कुस्तीनंतर
माती आखाडा नंबर दोन, माती आखाडा नंबर दोन पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे.
पुणे जिल्हा
संतोषजी ढाकणे, दीपक गिरे. चला मान्यवर, संतोषजी ढाकणे, दीपक गिरे,
अमोल वारगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती ताबडतोब हजर राहायचं.
चेतनजी शेलार. पहिला दीपक लोंढे. चला लवकर, आपल्या हस्ते कुस्ती लागते.
पहिला I card दाखवून यायचं आहे आणि जातानाही I card घेऊन जायचंय, पायातली पट्टी सोडून जायचंय जाताना.
वैभवजी ढाकणे, Chetanji Shelar, दीपू गिरे, सागरजी गुंजाळ, महेंद्रजी उपाध्ये, अजयजी अवसरकर, निलेशजी हिंगे, राकेश मिसाळ, शुभम वाडेकर.
हो हो हे बघा.
माती आखाडा नंबर दोन वरती कुस्ती स्पर्धेस मान्यवर आहेत वैभवजी ढाकणे, दीपक गिरे, दीपक लोंढे, महेंद्र उपाध्ये, सागरजी गुंजाळ, अजयजी अवसरकर, निलेशजी हिंगे.
पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये कुस्तीची सुरुवात होते. अविनाश शिंदे लाल पट्टीमध्ये विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये. एकोणऐंशी किलो माती विभाग आखाडा क्रमांक माती आखाडा क्रमांक दोन वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज अस्वले कोल्हापूर निळीपट्टी विजयी.
तगडी कुस्ती.
अमोल वारगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती चला ताबडतोब.
तगडी कुस्ती तगड्या पाहुण्यांच्या हस्ते लागली. पाहुणे तसेच होते सर्व.
मयूर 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 लोंढे, एक मिनिट थांबा, पाहुणे येतील. पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा नंबर एक वरती येतील सचिनजी जांभूळकर, सरपंच हिंजवडी, दत्तामामा वाकळे, उद्योजक, खंडोब वाळूज, मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष व गुलाबराव जाधव. पुकारलेल्या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर एक वर यायचे, आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेचा प्रारंभ होत आहे.
ब्रुसली पैलवान.
माती आखाडा नंबर एक पाहुणे येत आहेत संजयजी कर्डिले, सनी शिंदे. पुकारलेल्या पहिल्यांदा मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर एक वरती यायचे, लवकरात लवकर यायचे.
चालू कुस्तीनंतर संतोष पडळकर, पुणे जिल्हा, लाल पट्टीमध्ये आपण यायचा.
सचिनजी जांभूळकर सरपंच
अशोक कोल्हापूर, निळ्या पट्टीमध्ये यायचा.
सुमितजी कुलकर्णी यांना देखील विनंती आहे की त्यांनी यायचे. दत्ताबाबा वाकळे वाळके उद्योजक, खजूर वाळू, मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष गुलाबराव जाधव, तसेच समीर शिंदे, माजी नगरसेवक अजयजी दिघे,
महाराष्ट्र केसरी गट तयारीला लागा. सात वाजता गादी आणि माती विभागाचा महाराष्ट्र केसरी गटाच्या पहिल्या फेरीला प्रारंभ होईल.
संजयजी कदम.
वॉर्मिंग अप करा पैलवान. महाराष्ट्र केसरी.